सप्रेम नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय. महाराष्ट्रामध्ये कितीही खासदार निवडून आले, कुठल्याही पक्षाचे निवडून आले आणि जे सत्ताधाऱ्यांसोबत आहेत आणि जे सत्ताधारी म्हणजे सत्ताधारी पक्षाशी निगडीत आहेत अशा लोकांचीच केंद्र सरकार किंमत ठेवतं. म्हणजे बारकाईनं जर पाहिलं तर भाजप आणि माननीय मोदी साहेब सत्तेमध्ये आहेत, परंतु जे भाजपसोबत, मोदी साहेबांसोबत जे पक्ष सोबत आहेत त्यांची किती इज्जत ठेवायची आणि त्यांना कसं नामोहरण करायचं किंवा त्यांना त्यांच्या पात्रतेप्रमाणे कसं ठेवायचं हे प्रत्येक पक्षामध्ये, प्रत्येक राज्यांमध्ये, प्रत्येक देशामध्ये त्या त्या नेत्याला हे 100% माहिती आहे. आणि मी असं का म्हणतोय तर त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. महाराष्ट्रामध्ये भाजपसोबत तसं पाहायला गेलं तर अजितदादा पवार आहेत किंवा माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि ज्या पद्धतीचं सरकार स्थापन केलेलं आहे शिंदे साहेबांनी, राज्याचे प्रमुख म्हणून त्यांच्याकडे भाजपने जी जबाबदारी दिलेली आहे, कदाचित त्या सगळ्या चर्चेची किंवा त्या सत्तेची पोचपावती म्हणून का असेना, शिंदे साहेबांना ज्या पद्धतीनं भाजपने ठेवलंय कदाचित ते त्यांच्या पद्धतीनं बरोबर असावं किंवा नाही माहीत नाही, परंतु देशामध्ये NDA घटक पक्षामध्ये जर तुम्ही बारकाईनं खासदारांच्या संख्येचा अभ्यास केला तर देशातला तिसरा महत्त्वाचा पक्ष आहे भाजप नंतर, की ज्यांचे जास्त खासदार आहेत. बाकी मग सगळे 1 2 3 4. मी सत्ताधाऱ्यांबद्दल बोलतोय, मी विरोधकांचे आकडे मोजत नाही. म्हणजे भाजप 1 नंबरला आहे, 240च्या जवळपास ते आहेत. त्याच्यानंतर TDP आहे आणि त्याच्यानंतर 7 खासदार असलेला माणूस म्हणजे एकनाथ शिंदे साहेब. किती मंत्रिपद दिले हो एकनाथ शिंदे साहेबांना? राज्यमंत्री दिले तेही विशेष कारभार, कॅबिनेट सुद्धा नाही. अजित पवारांकडे एकच खासदार आहे, अजिबात काही नाही, सत्तेचा केंद्रातला वाटा शून्य. कारण काय? काल दिवसभर कारण तुमच्या कानावर पडत होतं, ते कारण असं होतं म्हणजे तुम्हाला त्याचं आश्चर्य पण वाटेल आणि दुर्दैव पण वाटेल की एक राज्यसभेचा खासदार राष्ट्रवादीकडे म्हणजे शरद पवार गटाकडे आहे आणि एक लोकसभेचा म्हणजे तटकरे साहेब आहेत. ह्या दोघात भांडणं लागले की म्हणजे ते केंद्रीय मंत्रिपद कुणाला त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. तटकरे साहेब म्हणत होते मला मिळालं पाहिजे आणि प्रफुल्ल पटेल साहेब म्हणत होते की माझी हाईट जास्त आहे तुमच्यापेक्षा आणि मी वरिष्ठ सभागृहाचा खासदार आहे, त्याच्यामुळे मला मिळालं पाहिजे.
या दोघांच्या भांडणामध्ये महाराष्ट्रामध्ये तिसरंच त्या ठिकाणी माणसांनी त्या ठिकाणी भाव खाऊन गेले आणि मी त्याच व्यक्तीवर चर्चा करणार आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा, फॉलो करायला विसरू नका. महाराष्ट्रामध्ये हा असा व्यक्ती आहे, एकही आमदार नाही, एकही खासदार नाही. त्या माणसाचा जर आदर्श घ्या कोणीतरी, त्याचं नाव आहे रामदास आठवले. आठवले साहेब गेली 3 टर्म म्हणजे मागचे 10 वर्ष आणि आत्ता, लक्षात घ्या, गोष्ट काही साधी नाहीये. तिसऱ्यांदा त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. तिन्ही टर्म मोदी साहेबांच्या काळात तिन्ही टर्म मंत्री आहेत, आमदार पण नाही आणि खासदार पण नाही. फक्त झेंडा लावलेला असतो, तो पण तो समाजाचा आहे, पक्षाचा झेंडा समाजाचा झेंडा म्हणून ते लावतात. हे वास्तव आहे, लक्षात घ्या. म्हणजे माननीय मोदी साहेबांना एक गोष्ट मानली पाहिजे, सामान्य फाटक्या किंवा खरंच म्हणजे दलित पीडित पिछडा वर्ग जे हिंदी भाषेत शब्द आहे त्या नेत्यांना प्रतिनिधित्व देतात. आता देतात न देतात तर ते आपल्याला नजरेने दिसतं, त्याच्यामुळं ते मान्यच करावं लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं ते क्रेडिट म्हणजे आठवले साहेबांचं स्वतःचं. आठवले साहेबांनी स्वतःच्या बळावर मंत्रीपद परत तिसऱ्यांदा मिळवणं म्हणजे एकनाथ शिंदे साहेब असतील, अजित पवार साहेब असतील, भाजपचे नेते असतील जे निवडून आले ते लोकसभेला, म्हणजे ही अवस्था आहे. ह्या सगळ्यांनी आपलं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. बरेच असे खासदार आहेत, रक्षा खडसे आणि शिंदे गटाचे जर ते बारणे सोडले, कारण बारणे अगोदर उद्धव ठाकरेंचे 1-2 वर्ष होते आणि तिसरी टर्म आता शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली. 3-3 वेळेस खासदार राहून मंत्रिपदाची हुलकावणी मिळणे, मुळात निवडून येतात की नाही इथून शंका असणे. मला सांगा, जे पडलेले त्यांना तर खासदारकी कधी मिळणार? मी बॅनर पाहिलं त्या पंकजाताई मुंडेंचं, म्हणजे त्यांची बहीण खासदार होती, तिकीट पंकजा मुंडेंना दिलं. पंकजा मुंडेंना म्हणजे बीडची लोकसभेची निवडणूक ज्या घासून झाली, आता त्यांनी बॅनर लावलेत, डायरेक्ट राज्यसभेवर घ्या आणि डायरेक्ट मंत्री करा म्हणे. असं हे सगळं आता सुरू आहे. हे सगळं आता चर्चा केली जाते. पण मला प्रश्न पडला या सगळ्या ह्याच्यामध्ये, त्या आठवले साहेबांचा आदर्श कोण कोण घेणार आहे महाराष्ट्रात? महाराष्ट्रात, मी देशाचं सोडून द्या, कुठला नेता महाराष्ट्रातला आठवले साहेबांचं त्या ठिकाणी आदर्श घेऊ शकतो? आठवले साहेबांसारखं नेटवर्क किंवा केंद्रामध्ये त्यांची ताकद उभा करू शकतो? काय हो त्या माणसाकडं? सभागृहामध्ये कविता म्हणणे, कुठल्याही स्टेजवर कविता म्हणणे, लोकांचं मन हलकं करणे, आपल्या आपल्या सोबतच्या नेत्यांना खुश करणे, टीकात्मक कविता मांडणे, गो कोरोना गो हे त्यांनीच फेमस केलेलं वाक्य. मला कधी कधी आश्चर्य वाटतं की माणसाने असंच कॉमेडी राहूनच प्रत्येकाच्या मनामध्ये घुसलं पाहिजे. उगाच द्वेष मत्सर कशाला कुणाबद्दल ठेवायचं बघा. आणि आठवल्यांचा अजून एक दुसरा पॅटर्न आहे. तुम्हाला आठवत असेल, काँग्रेसची सत्ता होती, संधी होती सोनिया गांधीला प्रधानमंत्री होण्याची, त्यांनी नाही घेतली, त्यांनी दुसऱ्याला केलं. मग नंतर मनमोहन सिंग असतील किंवा ह्या सगळ्या लोकांनी देशाचा कारभार पाहिला. त्या काळात सुद्धा महाराष्ट्रात काँग्रेस राष्ट्रवादी सोबत आठवले राहिले आणि केंद्रामध्ये सुद्धा त्यांची त्यावेळेस लॉटरी लागली. राज्यसभेचं खासदार मला करा मला करा म्हणून मोदी साहेबांना किती आठवले साहेबांनी मागणी केली, विनंती केली, बातम्या झाल्या. फडणवीस साहेबांनी कदाचित त्याला दुजोरा दिला असेल आणि महाराष्ट्रातून पाठवलं नाव. पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा आता मंत्री केलं होतं माणसाला. आणि बाकीचे मात्र नुसते शेंगा झोडत फिरतात, लढत बसतात, पैसे खर्च करत बसतात. किती रुपये खर्च केले असतील आठवले साहेबांनी मंत्रिपदासाठी, चला बोला. पण चळवळीतला कार्यकर्ता कुणीही आठवला साहेबांपर्यंत जाऊ द्या, आठवले साहेबांचा तिथं सन्मान म्हणजे आठवले साहेबांच्या वतीने किंवा त्यांचे जे कोणी पाहत असतील त्या लोकांकडून त्या कार्यकर्त्याचा सन्मान होतोच. म्हणजे असं मला त्यांचे सहकारी मित्र वगैरे सांगतात. म्हणजे साध्या शब्दात सांगायचं, खरं आहे सागर सर, की आठवले सारखं हुशार होऊन मुंगीहून साखर खाल्ली पाहिजे या मताचा मी आहे. याचा अर्थ तुम्हाला कधी आठवले साहेबांनी म्हणजे काही म्हणजे लाचारी केलेली कधी आठवते का? कधी पुढं पुढं केलेलं आठवतंय का? त्यांची जी जी काही स्टाईल आहे ते पूर्ण स्टाईल राबवतात. देशावर जे जे काही ज्यावेळेस आठवल्यांची गोची होते की सरकारनं चुकीची भूमिका घेतलेली असते, काही भाजपची लोक म्हणले होते की आम्ही तिसऱ्यांदा सत्तेवर आल्यावर संविधान बदलणार. आता प्रधानमंत्री म्हणून मोदी साहेब किंवा शहासाहेब किंवा इतर घटनात्मक पदावर बसलेली लोक म्हणणार नाही, ते करणार, कृतीतून दाखवणार. पण ही जी बाकीची माणसं जी आहेत ही 100% जे बोललं गेलेलं आहे ते करूनच दाखवणार. मग अशा परिस्थितीमध्ये आठवले साहेब त्यावेळेस सायलेंट झोनमध्ये असतात. त्यांना माहिती आहे मी बोललो तर अडचणीत येईल, पण बरोबर हुशार माणसासारखं त्यांनी पोटात शिरून ज्या पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करतायत ते फार समजून घेण्यासारखं आहे. पण मला असं वाटतं शेवटी स्वाभिमान पण महत्त्वाचा आहे, सन्मान सुद्धा महत्त्वाचा आहे आणि राजकारणात संधी सुद्धा महत्त्वाची आहे. नाही तर आयुष्यभर कष्ट करायचे, आयुष्यभर संघर्ष करायचं, भूमिका मांडायचे, तोंडाच्या वाफा घालवायच्या आणि मिळणार काहीच नसेल तर किती मोठं दुर्दैव आहे, याचा विचार न केलेला बरा. म्हणून मला असं वाटतं आठवले सारखा आदर्श महाराष्ट्रातला कुठला नेता घेईल, कुठला कार्यकर्ता घेईल? शिंदे साहेब घेतील का अजित पवार साहेब घेतील का अजून राज ठाकरे साहेब घेतील किंवा अजून कुठला नेता घेईल, कुठले संघटनेचे लोक घेतील, कुठल्या लोकांना कशा पद्धतीनं त्या ठिकाणी वागवलं जाईल, संधी दिली जाईल किंवा मागं पुढं केलं जाईल. तर मित्रांनो, तुम्ही काही नाही झालात तरी, भले मी तुमचं मन राखण्यासाठी बोलत असेल, भले मी तुम्हाला विनोदात बोलत असेल किंवा मला ही गोष्ट पटलेली सुद्धा आहे की बाकी काही व्हा किंवा नका हो, तुमचा आदर्श डोळ्यासमोर काय असेल तसं तुम्ही होणार आहात की नाही मला माहित नाही, पण तुम्ही आठवले साहेब व्हा किंवा आठवले साहेबांसारखं व्हा, कमीत कमी सत्तेमध्ये बसून तुम्हाला संधी तरी मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, संधी मिळाल्यानंतर काय असतं तर गावखेड्यातला किंवा कुठलाही कार्यकर्ता असतो ना, तो डायरेक्ट सरकारसोबत जोडला जातो आणि त्या कार्यकर्त्याच्या आयुष्यामध्ये, कार्यकर्त्याच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस येतात हो, नाही तर किती दिवस फाटके राहणार. म्हणजे तुमचे हजारो कार्यकर्ते, तुमचं ग्राउंड लेवलला सगळं हे, पण त्या कार्यकर्त्यांना संधीच मिळणार नसेल, त्या कार्यकर्त्यांचं भलंच होणार नसेल, कार्यकर्ते तुमच्याकडे काय म्हणून टिकतील? एका फोनवर तुमचं काम झालं पाहिजे, नुसत्या कार्डवर काम झालं पाहिजे. याचा अर्थ सगळ्यांनी स्वार्थ बघाच असं मी म्हणणार नाही, त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करा आणि जमलं तर आठवले व्हा, परंतु सत्तेच्या शिवाय शहाणपण नाही. भले तुम्ही आज विरोधात असाल, विरोधी पक्षात असाल, विरोधी बाकावर असाल, पण तिथं सुद्धा तुम्हाला सन्मान मिळाला पाहिजे. आणि विरोधकांची ताकद मजबूत करून ज्यावेळेस तुम्ही सत्तेत जाल तिथं सुद्धा सन्मान मिळाला पाहिजे. हे माझ्या एकंदरीत सगळ्या बोलण्याचा मतितार्थ होता. आपल्याला जर तो लक्षात आला असेल, समजला असेल तर तसा प्रत्येकाने आदर्श घ्यावा. बाकी जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम सुद्धा. धन्यवाद. पटलं तर जास्तीत जास्त शेअर करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.